santosh deshmukh हत्या प्रकरणातला फरार आरोपी krushna andhale नाशिकमध्ये दिसल्याचा दावा करण्यात येतोय. नाशिक पोलिसांनीही या माहितीच्या आधारावर आणि जोरावर शोध मोहीम सुद्धा सुरू केली आहे. गेल्या तीन महिन्यांपासून बीड पोलिसांसह सीआयडीला गुंगारा देणारा krushna andhale नेमका कुठे आहे याबाबत उलटसुलट चर्चा सुद्धा सुरू झाल्यात. आता हा आंधळे नाशिकमध्ये असल्याची माहिती कुणी दिली? कृष्णा आंधळेचं लोकेशन नेमकं कुठलं आहे आणि त्याला आता तरी पकडण्यात पोलिसांना यश मिळणार का? या आणि अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर आज आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या तीन महिन्यांपासून कृष्णा आंधळेचा शोध सुरू आहे. आरोपी walmik karad पोलिसांना शरण आला आणि ज्यांची नावं या प्रकरणात समोर आली होती त्या आरोपींना सुद्धा पुण्यातूनच अटक करण्यात आली. पण krushna andhale अद्यापही फरार आहे. पोलिसांना चकवा देण्यात तो गेले तीन महिने यशस्वी होतोय. पण आता लवकरच त्याचा शोध लागेल आणि त्याला लवकरच बेड्या ठोकल्या जातील अशी आशा आहे. कारण कृष्णा सध्या नाशिकमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील फरार krushna andhale नाशिकमध्ये असल्याचा सर्वात मोठा दावा आता करण्यात आलाय. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील दत्त मंदिर चौकात कृष्णा आंधळेला आज सकाळी बघितल्याचा दावा काही स्थानिकांनी केलाय. कृष्णा नाशिकमध्ये फिरत असल्याचा दावा करणारे व्हिडिओ आणि छायाचित्र व्हायरल झाल्यानंतर पोलीस यंत्रणा सुद्धा अलर्ट झाली आहे. पोलिसांनी अनेक ठिकाणी चौकशी आणि तपास सुद्धा सुरू केलाय. ज्या स्थानिक व्यक्तीनं कृष्णाला सकाळी साडेनऊ वाजता पाहिलं त्याचं काय म्हणणं आहे ते एकदा जाणून घेऊयात. सकाळी साडेनऊच्या सुमारास मी एका बाईकवर दोघांना पाहिलं. दत्त मंदिराकडे जात असताना एका बाजूला ते दोघे उभे होते. त्यापैकी एकानं मास्क घातला होता आणि काही वेळानं त्या व्यक्तीनं मास्क खाली घेतला. तेव्हा तो krushna andhale असल्याचं माझ्या लक्षात आलं. कृष्णा आंधळेनं तोंडाला मास्क आणि कपाळी टिळा लावला होता. मी तात्काळ पोलिसांना फोन केला आणि या सर्व प्रकाराची माहिती दिली. krushna andhale हा नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिर परिसरात फिरत असल्याचं म्हटलं जात होतं आणि त्यानंतर पोलिसांनी या परिसराची कसून पाहणी केली. तसेच पोलिसांनी मंदिर परिसरात असलेल्या सीसीटीव्हीची तसेच लॉजिंग रेकॉर्डची सुद्धा पडताळणी केली. पण तोच krushna andhale आहे का याच्या खात्रीसाठी अजूनही काही पुरावे हाती लागणं गरजेचं आहे. फक्त हाती लागलेल्या सीसीटीव्ही फुटेजमधून तो krushna andhale असल्याचं ठामपणे सांगता येणार नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे अजूनही पोलीस त्या परिसरात अधिक तपास करतायत. काही दिवसांपूर्वी krushna andhale गुजरातमध्ये असल्याची माहिती सुद्धा रंगली होती. मात्र तेव्हा सुद्धा पोलिसांच्या हाती निराशा आली. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला आता तब्बल तीन महिने उलटून गेलेत आणि या प्रकरणात सीआयडीने दोषारोप पत्र सुद्धा दाखल केले असून मुख्य आरोपी walmik karad याला अटक सुद्धा करण्यात आली आहे. या प्रकरणात नऊ आरोपी असून आठ जणांना अटक झाली आहे. मात्र हत्येच्या गुन्ह्यात सहभागी असलेला krushna andhale अजूनही फरारच आहे.
तीन महिन्यानंतर सुद्धा पोलीस त्याला शोधू शकलेले नाहीयेत. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. खरं तर कृष्णा आंधळे हा ऊसतोड मजुरांचा मुकादम. पारावर राहून मिळेल ते खाऊन राहण्याची त्याला सवय आहे. अगदी चहा बिस्किटावर सुद्धा तो राहिलाय. त्यामुळे त्याला जगण्यासाठी फार पैशांची गरज नाही आणि शिवाय तो घरच्यांपासून तुटलाय. त्याला त्याच्या आई वडिलांबद्दल सुद्धा प्रेम राहिलेलं नाहीये. त्यामुळे त्याला घराची ओढच नाहीये आणि त्याचमुळे तो देशात कुठेही जाऊन जगू शकतो. त्याची ही मजुराची जीवनशैली पोलिसांना तापदायक ठरणार आहे. दरम्यान santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची सध्या न्यायालयीन एस I T आणि सी I D चौकशी सुरू आहे. कृष्णा आंधळे हा एक आरोपी सोडला तर बाकीच्या सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तसंच santosh deshmukh यांची खंडणीसाठीच हत्या घडवण्यात आली हे सुद्धा आता स्पष्ट झालंय आणि हत्येवेळीचे फोटो दोषारोप पत्रातून समोर आलेत. आणि आज santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी केस जिल्हा व सत्र न्यायालयात पहिली सुनावणी पार पडली आहे. santosh deshmukh यांची हत्या प्रकरण गेले तीन महिने गाजत आहे आणि असं असून सुद्धा या प्रकरणात walmik karadला व्ही I P treatment मिळत असल्याच्या बातम्या सुद्धा समोर आल्या होत्या. दुसरीकडे आरोपी कृष्णा अजूनही सापडत नाहीये. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि त्यामुळे आता कृष्णा नाशिकात असल्याच्या बातमीनं पोलिसांवरचं प्रेशर सुद्धा आणखीन वाढलंय. तरी त्याला आता ते पकडण्यात यशस्वी होतील का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? कृष्णा आंधळे यावेळी पोलिसांना चकवा देण्यात यशस्वी होईल का? तब्बल तीन महिने तो पोलिसांच्या प्रशासनाच्या डोळ्यात धूळ टाकण्यात यशस्वी होतोय, ते कोणाच्या पाठिंब्यानं? याचा अर्थ walmik karad जरी तुरुंगात असला तरी त्याचं नेटवर्क अजूनही बाहेर जम धरून आहे आणि म्हणूनच तीन महिने होऊन सुद्धा कृष्णा लपून बसण्यात यशस्वी होतोय. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.